मजुरी शेती काय करायचं ते करेल, परंतु अशा प्रकारचा निर्णय हा आता आंदोलन सुरू झालाय, हे आंदोलन मागे जाता कामा नये. तुम्ही लोकांनी खंबीरपणे हे आंदोलन पुढे चालवायचं असेल तर ती जी कोर कमिटी आहे, वळवी आणि त्यांचे जे सहकारी आहेत, या कोर कमिटीच्या वेळोवेळी बैठक घ्या, व्यवस्थितपणे चर्चा करा. त्याच्यातून सरकारच्या बरोबर काय करायचं, आपले कशा प्रकारचे त्याच्याबरोबर आपण प्रेझेंटेशन करायचं, हे पण नीटपणे तुम्ही इथं ठरवून घ्या. कोणी काय बोलतो, कोणी काय बोलतो. आता जे शिष्टमंडळामध्ये होतं, कोण कोणाचा होता त्याचा काय पत्ता नाही. कोणी उठायचं आणि बोलायचं आणि ते बोलत होते. काही गोष्टी त्या आपल्याला सुद्धा अडचणीत आणतात. काही प्रश्न अशा प्रकारचे सरकारच्या सोयीचे विचारले जातात की बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, बरोबर आहे तर काय आहे, आमचा प्रश्न सुटतो का? आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना हे लक्षात ठेवावं लागेल, आपलं आंदोलन मागे सरकता कामा नये. हे शिस्तीमधलं आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची शिस्त आपल्या त्या ठिकाणापासून तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जेव्हा चर्चा होईल तिथंपर्यंत मोजके जर आपले प्रतिनिधी असले पाहिजेत. नाही तर आज जो कोणी दिसत नाही, जो विरोधात आहे, तो शिष्टमंडळामध्ये पुढे पुढे येतोय आणि तो त्यांना मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्याला तिथं मार्गदर्शन करतोय आणि त्यातून आपल्याला काही मिळत नाही. हे आम्हाला अनेक वर्षाच्या या मोर्चाच्या शिष्टमंडळामधले अनुभव आहे. आणि म्हणून सगळ्यांना माझी सूचना आहे, आपलं संपूर्ण आंदोलन अत्यंत शिस्तीच्या चाकोरीमध्ये असलं पाहिजे. कोणी आपल्यामध्ये दुसरा फूट पाडे येता कामा नये. जे कोणी आरडाओरडा करतात, आपल्याचमध्ये काहीतरी म्हणजे वाढवून देतात. कोणीतरी आता आरडाओरडा झाला की आपल्याला एक चेव येतोय, काहीतरी झालं बा, तो ओरडतो कशासाठी ते कोणी पाहत नाही. एक ओरडला काय सगळे ओरडतात. आपण काय मेंढरा नाही आहोत. प्रत्येकाने विचार केला पाहिजे की आपल्याला हे आंदोलन यशस्वी करायचं आहे, आपला जो अधिकार आहे तो मिळवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला आंदोलन आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक आहेत, सर्वच पक्षाचे लोक आहेत आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलेले. हे सगळे तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही घाबरायचं कारण नाही. आणि तुम्ही पाहिलं, आम्ही जे लोक आहोत, भगरे सर असतील, खोसकर साहेब असतील किंवा आमचे विनोद चिकोले असतील किंवा अजून खैरवार साहेब आहेत, परंतु याच्यामध्ये जे लोक तुम्हाला पाठिंबा द्यायला येतात ते तुमच्या पाठीमागे राहतील याची नक्की खात्री आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं, परवा तेरवाला सांगितलं होतं की मी तुम्हाला